नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. आलूर येथे जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळेत नवागतांचे उत्साहात स्वागत. उमरगा तालुक्यातील आलूर येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत दिनांक 16 जून रोजी शैक्षणिक वर्षास उत्साहात सुरुवात करण्यात आली. यावेळी नवागत विद्यार्थ्यांचे स्वागत करण्यात आले. सर्वप्रथम अंगणवाडीमधील नवबालकांना, इयत्ता पहिलीमध्ये प्रवेश करणाऱ्या नवबालकांना पुष्पगुच्छ, फुगे, चॉकलेट देण्यात आले. वर्गशिक्षिका श्रीमती अष्टगी यांनी चिमुकल्यांचे औक्षण केले. नवीन प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे गावातील प्रमुख मार्गावरून सजविलेल्या ट्रॅक्टरमधून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीनंतर शाळेत पालक, माता पालक, शाळा व्यवस्थापन समिती पदाधिकारी यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तक, मोफत गणवेश, मोफत बूट, पायमोजे यांचे वाटप करण्यात आले. तसेच शैक्षणिक साहित्याने सजविलेल्या पहिली वर्गाचे उद्घाटन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी जिल्हा परिषद वर्नाळा शाळेचे मुख्याध्यापक श्रीकांत कनकधर यांच्यातर्फे विद्यार्थ्यांना जिलेबीचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष शटाप्पा धुत्तरगे, उपाध्यक्ष अनिल मरबे, सदस्य हनुमंत बिराजदार, महादेव तळीकर, संजय कासार, संजय सावरगे, लक्ष्मीकांत गुर्वे, प्रशांत हावळे, मनोहर मिरजे, नागेश स्वामी, श्रीशैल बिराजदार, जैनुद्दीन अत्तार, किरणसिंग बिशेनी, मुख्याध्यापक पाटील, शिक्षक पुंडकरे, श्रीमती अष्टगी, श्रीमती घोडके, शिवराज कोटे आदींसह पालक, विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पुंडकरे यांनी केले, तर आभार मुख्याध्यापक पाटील यांनी मानले. रयत संवादसाठी शिवानंद भंडारे, उमरगा, धाराशिव.